pandharpuraतील vitthal मंदिराचं काम चालू असताना पुरातत्व विभागाला vitthal मंदिरात एक तळघर मिळालेला आहे आणि ज्यावेळेस पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी या तळघरात प्रवेश केला त्यावेळेस त्यांना या तळघरातून vishnu balaji रूपातील मूर्ती सापडली आहे आणि एक देवीची मूर्ती सापडली आहे. सोबतच पौराणिक नाणे सापडलेले आहे. गेल्या 2 ते 3 महिन्यांपासून vitthal मंदिराचं जतन आणि संवर्धनाचं काम सुरू आहे. vitthal मंदिराला पूर्वीसारखं स्वरूप प्राप्त व्हावं म्हणून पुरातत्व विभाग गेल्या 2 ते 3 महिन्यांपासून रात्रंदिवस काम करत आहे. पुरातत्व विभाग नित्य नियमाने आपलं काम करत असताना शुक्रवारी 31 मे रोजी त्यांना हनुमान दरवाजाजवळ एका दगडाखाली तळघर दिसून आले. त्यांनी त्याची तपासणी केली असता त्या तळघरात एकूण 5 मूर्त्या मिळाल्या असल्याचं सांगण्यात येत आहे व सोबतच पौराणिक नाणेही मिळालेले आहे असंही पुरातत्व विभागाकडून सांगण्यात येत आहे. हे तळघर 5 बाय 3 फूट असून 6 फूट खोल असल्याचं समजतंय. तळघरात सापडलेल्या मूर्तींमध्ये 2 विष्णूंच्या मूर्ती व एक महिषासुर मर्दिनीची मूर्ती असल्याचं पुरातत्व विभागाकडून सांगण्यात आलेलं आहे. आणखीन इथं 2 मूर्तींसोबत काही पादुका व नाणी बांगडी ही सापडलेली आहे. पुरातत्व विभागाच्या दाव्यानुसार यातली एक मूर्ती ही व्यंकटेश्वराची आहे. तळघरात सापडलेली ही मूर्ती व vitthal मंदिरात असलेली विठ्ठलाची मूर्ती या दोन्ही मूर्त्यांमध्ये साम्यता दिसून येते. हिंदू धर्मातील वेदांनुसार खंडित झालेल्या मूर्तीची पूजा अर्चना करता येत नाही, म्हणून काही विद्वानांचं असं मानणं आहे की ह्या मूर्त्या खंडित झाल्या असाव्यात किंवा vitthal मंदिरावर पूर्वी आक्रमण झाली असावी व त्या आक्रमणकाऱ्यांनी ह्या मूर्त्यांना खंडित केल्या असाव्यात. पुरातत्व विभागाच्या मते बाजीराव पेशव्यांच्या अगोदरच्या कालखंडाच्या या मूर्त्या आहेत व देवगिरीचे यादव यांच्या नंतरच्या कालखंडाच्या या मूर्त्या आहेत. एकंदरीत ह्या मूर्त्या 14व्या ते 15व्या शतकातल्या असतील असं पुरातत्व विभागाकडून सांगण्यात आलं आहे. मित्रांनो, तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.